नमस्कार सातारा सिने स्टार न्यूज आपले सहर्ष स्वागत आहे मोरघर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सतीश गायकवाड यांची बदली व्हावी यासाठी मोरघर ग्रामस्थ आक्रमक मनमानी कारवाराला नागरिक झाले त्रस्त मोरघर येथे ग्रामसेवकांच्या हलगर्जीपणामुळे विकास कामे अडकली सर्वसामान्य नागरिक झाले त्रस्त ग्रामसेवक प्रत्येक कामात अडथळा आणत असल्याचे ग्रामस्थांचा आरोप ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्यामुळे गेल्या पाच वर्षापासून गावच्या विकास कामात अडथळा ग्रामपंचायत सरपंच तसेच ग्रामस्थांच्या ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्यावर आरोप संपूर्ण चौकशी अहवाल गटविकास अधिकारी यांना सादर करणार मेडा पंचायत समिती विस्तार अधिकारी सुरवसे यांची माहिती गेल्या पाच वर्षापासून मोरघर गावात ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्या हलगर्जीपणामुळे तसेच मनमानी कारभारामुळे विकास कामे आणि गावाच्या अंतर्गत होत असलेल्या कामांची टाळटाळ करत असल्यामुळे दोन वर्षांपासून मोरगर गावचा कसलाच विकास झाला नसल्याचे ग्रामपंचायत ग्राम सदस्य तसेच ग्रामस्थांच्या वतीने उपकार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना त्यांची चौकशीचे आदेशाचे निवेदन देण्यात आले आहे सुरवसे यांनी ग्रामसेवक सतीश गायकवाड यांची चौकशी केली त्यावेळी बोलत असताना सरपंच ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत आम्ही चौकशी केली के या चौकशी सदरच्या तक्रार अर्जामध्ये मुद्दे उपस्थित केले होते याबद्दलची सर्व चर्चा उपस्थित करण्यात आली होती दरम्यान तक्रार अर्जातील मुद्द्यांवरती ग्रामसेवक सतीश गायकवाड यांनी देखील आपले मत नोंदवले ग्राम आहे ग्रामसेवक सतीश गायकवाड यांच्या वतीने पंधरा वित्त आयोगमधील ज्या गोष्टी राहिल्या आहेत तसेच बाकीच्या काही गोष्टी मधील जी माहिती आहे ते दर महिन्याच्या मासिक सभेत देणार असे असे सांगितले दरम्यान संपूर्ण चौकशी अहवाल गट विकास अधिकारी यांना सादर करणार आहे अशी माहिती विस्तार अधिकारी सुरवसे यांनी दिली किंवा काय नाही वर ते उत्तर देत असताना ते म्हणायला लागले बाबा माझ्या ह्याच्यात काही कसूरच नाही मी असं शासनाप्रमाणे करतो आम पण दोन वर्षात विकास किती झाला पाहिजे किंवा गावामध्ये अनेक बाकीच्या घडामोडी असताना तिथे सहकार्य न करणे अशा भानगडी होत तुमचं मत सरपंच म्हणून तुमचं मत काय नक्की काय माझ्या का माझ्या मताप्रमाणे जो पंधरावीत आयोग असेल किंवा शासनातर्फे काय अनुदान ग्रामपंचायतला मिळतं ह्याचा संपूर्ण खुलासा व्हायला पाहिजे सरपंच बॉडी असेल सगळ्यांना आहे का की जे तुमचे अधिकारी आहेत ते काम करत नाही हो काम करतच नाही त्याचा मुद्दा हाच निघतो काय सांगाल तुमचं नाव काय काय नक्की मी माझं नाव दत्तर संजय गायकवाड मी या गावचा ग्रामस्थ ग्रामस्थ या नात्यानं मी आता बघतोय की अठरा ते जवळपास दोन वर्ष होत आली हे बॉडी ही एकही काम या ग्रामपंचायतीनं गावामध्ये टाकलेलं नाही म्हणजे आणि आम्ही यांच्याकडं वारंवार आता मागण्या काय आहेत तुम्हाला काय सांगायचं आहे आमच्या मागण्या म्हणजे जो गावाचा विकास कुंटला आहे जारांगे पाटलांच्या भाषेत जारांगे पाटलांच्या भाषेत जो ग्रामसेवकाने जो खुटा टाकलाय तो खुटा काढून मिळावा म्हणून आम्ही विस्तार अधिकारी सुरेश साहेब यांच्याकडे आम्ही आमच्या व्यथा मांडलेल्या आहेत कुठला अधिकारी अधिकारी काम करत नाही ग्रामसेवकच ना ग्रामसेवकाच चालली ना चौकशी ग्रामसेवकाच्या संदर्भात मी बोलतोय की त्यांनी जो दोन वर्षामध्ये ना आपल्या मध्ये किती निधे काय निधे हे त्यांच्या म्हणजे बॉडीनेच आम्हाला आता ग्राम कळलं की त्यांना पण माहिती नाही की नुसत्या स्या घेणे कुठं देतात कुठं नाही हे पण ह्यांना माहीत नाही आहे म्हणजे जो ग्रामसेवक जे बसलेत हा शासकीय शासकीय अधिकारी हा ग्रामसेवक आहे अलग लक्षात त्यांना जे विकासाची जी गती ठेवायला पाहिजे ती दोन वर्षे त्यांना अद्याप ठेवलेली नाही त्याच्यामुळं त्यांचा भोंगळ असा कारभार हा हलगर्जीपणा हा मोरगर ग्रामपंचायतीवर चाललेला आहे त्याच्या यांना आम्ही सर्व ग्रामस्थ त्रस्त झालो आहे त्यामुळं आम्ही आत्ता सुरुवातशे साहेब विस्ताराधिकारी पंचायत समिती जावली मेणा यांना आम्ही मागणी केली आहे की ग्रामसेवकांची तातडीने बदली करावी आणि आम्हाला नवीन ग्रामसेवक द्यावा जेणेकरून राहिलेल्या तीन वर्षामध्ये गावचा विकासाचा रथ अतिशय वेगानं जावा जो दोन वर्षे खुंटला आहे ह्या ग्रामसेवक गायकवाड अण्णासाहेबामुळं तो कुठेतरी पुन्हा एकदा पुरवत व्हावा यासाठी मी माझं म्हणणं मी, मी आज सुद्धा मांडलेलं आहे आणि तुम्हाला पत्रकारांसुद्धा ही बाईट मी दिलेली आहे उपसरपंच मी विद्याधर कृष्णाचे गायकवाड उपसरपंच मोळकर आमची व्यथा अशी आहे की जे आता आमचे सध्या ग्रामसेवक आहेत सतीश भावनदास गायकवाड हे जे दरवर्षी जे काही फंड वगैरे मी विद्याधर कृष्णाचे गायकवाड उपसरपंच मोळकर आमची व्यथा अशी आहे की जे आता आमचे सध्या ग्रामसेवक आहेत सतीश भावनदास गायकवाड हे जे दरवर्षी जे काही फंड वगैरे येतात त्यांची माहिती आमच्यापर्यंत सदस्यांपर्यंत पोचवणं त्यांचं काम आहे आणि ते फंड कुठे वापरले जात आहेत कुठे वापरले जात नाहीत हेही त्यांचं काम आहे सांगणं काही वेळेला असं होतं की ते सरपंच आणि ते दोघांचं म्हणजे त्यांच्याच मताने सगळं आहे असं कधी कधी वाटतं पण तसं होऊ नये सर्व सदस्यांना बी त्यांना त्यांनी माहिती द्यावी हीच एक इच्छा आहे आमची आणि तसं त्यांनी इथून पुढं वागलं पाहिजे आणि तसं होत नसेल तर आम्हाला सेवकांनी सरपंचांनी म्हणजे मेन म्हणजे ग्रामसेवक यांनी आम्हाला बोलून दाखवलं पाहिजे सदस्यांना की कि किती म्हणजे किती निधी येतोय काय येतोय ते सर्व काही म्हणजे आम्हाला सांगितलं पाहिजे आम्हाला एकत्र केलं पाहिजे विश्वासात घेतलं पाहिजे मिटिंगमध्ये बोललं पाहिजे हा विषय त्यांनी मांडला पाहिजे तर तुम्हाला काय मागण्या मागण्या काय काय तुम्हाला म्हणजे आता त्यांनी गावचा विकास करणे म्हणजे त्यांनी असा हा निधी आला तिथं सांगितलं पाहिजे माहिती केली पाहिजे आम्हाला तुम्हाला असं म्हणायचं ग्रामसेवक तुम्हाला आम्हाला सांगतच नाहीत काय आम्हाला हो बदली व्हावी <laughs> सुनील तुकाराम धानवडे मोरगर गावचा मी ग्रामस्थ इथं अशी अडचणी येतात ह्या अण्णासाहेबांमुळं की लोक दिवस दिवस गावात वाट बघत बसतात आणि यांनी सांगायचं जा आम्ही मला मिटिंग आहे मेड्यात बीडची मिटिंग आहे त्यामुळं लोकं इतकी त्रस्त झाल्यात एक रुपयाचं विकास काम झालेलं नाही त्यामुळं आम्ही त्यांच्या बदलीचा ठराव वर पाठवलेला आहे आता काय करायचं तुम्हाला आम्हाला चांगला माणूस विकास करणारा ग्रामसेवक पाहिजे बॉडीला जो कम्युनिकेशन करून सगळं विकास काम मोरगरचं पुढं नेईल असा माणूस ग्रामसेवक म्हणून पाहिजे असं वाटत नाही का पाच वर्ष झालं तुमचा <स्याँ> गावाचा निधी येतोय परत जातोय कुठं काय होत लय चौकशी केली के पण हे अधिकारी लोक काहीच सांगत नाहीत काहीच माहिती देत नाहीत बॉडीला पण ना गावकऱ्यांना पण ग्रामसभा आली की गपचिपी सह्या घ्यायच्या ग्रामसभा गोंडाळ्याची निघून जायचं म्हणजे आता प्रस्ताव झालेला आहे की त्यांना काय करावं आता आता बदली संदा आम्हाला दुसरा चांगला माणूस द्यावा हीच आमची एक गायकवाड येतो अंगणवाडीसाठी सुद्धा फंड येतो तर मोरगर गावामध्ये अंगणवाडी तीन एक मोरगरमध्ये दोन आणि मोरखिंडमध्ये ती एक अशा मिळून तीन अंगणवाड्या आणि मागच्या प म्हणजे पंचवार्षिक ह्याच्यामध्ये एकाच अंगणवाडीला हा फंड दिला जातो आणि दोन अंगणवाडीला वाऱ्यावरती सोडलं जातं हे एक दोघांच्या विचारानंच सर मा मागचा सरपंच आणि एक व्यक्ती दुसरी आहे त्या ग्रामसेवक आणि एक दुसरी व्यक्ती आहे ह्या तिघाच्या ह्याच्यावर हा खेळ झालेला आहे आणि जो ग्रामपंचायतमध्ये जे कपाटं होती काय पत्रा होता हा जो बोंगळ कारभार गपचीर हा विकला गेला आहे त्याचीही चौकशी व्हावी हा पत्रा विकला या दोघा तिघाच्या सांगण्यावरून ते काम झालेलं आहे आणि तो त्याची विल्हेवाट त्यांनी लावलेली आहे आणि त्या पैशाचं ते जो जो, जो स्कॅप विकला ते पैसे कुठे ते मी काही सांगत नाहीत आणि त्याचा म्हणजे जो लिलाव केला त्या लिलाव हा झालाच नाही गपचवीज एका व्यक्तीला बोलवलं त्या व्यक्तीला त्यांनी बोलवून गपचवीत त्यांनी ठरवलं ते का चौघात आणि ती त्यांनी स्गॅप करून ते पैसे खमटून टाकले आता मला सांगा काही दिवसापूर्वी तुमच्या ग्रामपंचायतीचं लाईट बिल थकलेलं होतं काहीतरी थकलेलं होतं त्यावेळी ग्रामसेवकांनी तुम्हाला या चौकशीमध्ये बॉडी असेल ग्रामपंचायत सदस्य असेल किंवा नागरिक असतील यांना ही गोष्ट जाणवून दिली नव्हती का नाही लाईट विक थकले हे पुन्हा जाणवून दिलं नाही त्यांनी अचानकच सा, सांगितलं की हे लाईट बीक थकलं आहे लाईट कट होणार आहे गावची त्यामुळं आमचे नेते सुरेश तात्या गायकवाड यांना आम्ही सांगितलं विनंती केली बाबा आपली गावची लाईट थकते तर काय करायचं तात्यानं म्हटलं तुम्ही थोडीशी मदत करा आणि ह्या मदती मदत केल्यानंतर ह्या गावाला बाहेर काढा त्यांनी ती मदत केली आणि गावाला बाहेर काढलं ग्रामसेवकांच्या या मोरगर गावच्या ग्रामसेवक सतीश भाज गायकवाड यांच्या कारभाराला सगळी जनता कंटाळलेली तरी यांची ताबडो बदली करण्यात यावी मी सतीश भानुदास गायकवाड ग्रामसेवक ग्रामपंचायत मोरगर या ठिकाणी मी दोन हजार एकोणीस वीसपासून पासून आहे कार्यरत आहे आणि आता हे तक्रार अर्जाच्या अनुषंगाने मला सर्व मुद्दे वाचून दाखवण्यात आले त्यातले मुद्दे बऱ्यापैकी म्हणजे कोण शासकीय नियमानुसारच मी सर्व काम केलेलं आहे आणि इथूनही त्याच पद्धतीनं म्हणजे शासकीय नियमानुसार कोणालाही न अडवता कधीही अडवलेलं नाही आज अखेर आणि कधी न आडवता ते काम करणार आहे मी इथून पुढं गावचा विकास करणे एवढाच माझा महत्त्वाचा ध्येय आहे त्यात कुठलाही दुधाभाव मी करत नाही आणि करणारही नाही गावात तुमच्या कुठलेही कपाट पत्रे जे आस्ताव देतो त्याच्या ती मंजुरी वरिष्ठ पातळीवरून येते आणि जे आपले तांत्रिक मंजुरी किंवा प्रशासकीय मंजुरी हे आल्यानंतर आम्ही काम केलेले आहेत त्या पद्धतीनेच काम केले कुठलंही काम केलेलं नाही मी सुरवसे विस्ताराधिकारी पंचायत समिती जावली आज रोजी मोरघर येथे उपस्थित राहून सतीश बांधर गायकवाड ग्रामसेवक मोरघर यांच्या वर्तणूक विकास कामा संदर्भात बदली करण्यासंदर्भाचा जो अर्ज दिला तक्रारी त्या अनुषंगाने मी आज चौकशी केलेली आहे सर्व ग्राम सर्व कार्यकारिणी उपस्थित होती जे काही तक्रारी अर्जातले मुद्दे उपस्थित केले होते त्या अनुषंगानं सर्व तक्रारी अर्जातल्या मुद्द्यांची चर्चा ग्रामस्थांच्या समोर सविस्तरपणे करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानं जे मुद्दे होते त्या मुद्द्यांना ग्रामसेवकांनी या, या उत्तर दिली सरपंच यांनी सुद्धा उत्तर दिली ग्रामस्थांशी सुद्धा चर्चा याविषयी केलेल्या आहे त्या पद्धतीनं ग्रामसेवकाने सुद्धा जे काही गोष्टी त्यांच्याकडून राहिलेल्या आहेत पंधरा वित्तकाच्या काही निधीची माहिती असेल किंवा इतर अनुषंगिक माहिती आहे ती देण्याचं त्यांनी कबूल केलेलं ग्राम आहे ग्रामपंचायत कार्यकारिणीच्या ह्याच्यामध्ये जी काही आवश्यक माहिती आहे ती सुद्धा वेळोवेळी मासिक सभेच्या ह्याच्यामध्ये देण्याचं त्यांनी ग्रामसेवकांनी कबूल केलेलं आहे इतर आनुषंगिक विषयाची चर्चा सविस्तरपणे करून जो काही चौकशी अहवाल तया आज तयार केलेला आहे तो तो चौकशी अहवाल मी गटविकास अधिकारी यांना सादर करण्याची दक्षता मी घेत आहे